या ठिकाणी हे पंचवीस गुंठे क्षेत्र असून या शेतामध्ये बहुस्तरीय बहुपीक पद्धतीचा सेंद्रिय आणि नैसर्गिक पद्धतीने सगळ्या पिकांची लागवड आणि उत्पादन केलं जातं. या ठिकाणी आपण पाहत आहात नारळं आहेत, नारळाच्या बाजूलाच केळी आहेत, जी दक्षिण भारतातली आहे, चॉकलेटी लालसर रंगाची केळी आणि नारळ ह्या दोघंही एकमेकाला पूरक असल्यामुळे तशी लागवड केलेली आहे. जो मधला पट्टा दिसतोय याच्यामध्ये हळदीची लागवड आहे. ही संपूर्ण सेंद्रिय ऑर्गॅनिक पद्धतीने आम्ही काढतो. त्यानंतर काही अंतरावर आलं पण आहे. आहे पहिल्यांदा प्राथमिक स्वरूपात आम्ही थोडंसं केलं होतं, बियाणं आम्ही घरगुती ठेवलं आणि त्याची लागवड केली. बाजूला गाईसाठी चारा आहे, त्याचा उपयोग आम्हाला एक हिरवी वन भिंत ग्रीन वॉल म्हणून उ-, उपयोग होतो. गाईसाठी चारा वापरता येतो. आणखी वाऱ्याच्या वेगाने होणारे नुकसान त्याच्यापासून टळते. तेवढ्या उंचीवरची किडी त्या ठिकाणी थांबवली जाते. ह्या प्रत्येक बेडच्या सुरुवातीला आणि शेवटी आम्ही झेंडू आणि टोमॅटोची रोपं लावलेली आहेत. झेंडू आमचं कीड व्यवस्थापनाला मदत करतं आणि सणाला त्याचा उपयोग होईल फुलांचा. टोमॅटो आमच्या घरगुती उपयोगासाठी होतील. बांधावर जी झाडं आहेत ती वेगवेगळ्या प्रकारची मिश्र झाडं आहेत. त्याचा हेतू असा आहे की प्रत्येक ऋतूमध्ये आपल्याला काही ना काही तिथून मिळावं. त्या झाडांचाच पालापाचोळा पडतो, त्याचा उपयोग आम्हाला खत म्हणून होतो. जंगलाची वनाची जी संकल्पना आहे तिथे जी काही क्रिया चालतात, जैविक ज्या गोष्टी होतात त्या साधण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी शेतामध्ये तणं दिसतात. तणांचा त्रास जरूर होतो, परंतु त्याचा उपयोगही करता येतो. त्याने फार मोठी नुकसान होते असं काही जाणवत नाही. थोड्याफार प्रमाणात तणं असतात. शक्य झालं तर माणसांकडून ही तणं काढून घेतली जातात. या ठिकाणी नारळ आहे, फणस आहे, चिकू आहे, आंबे आहे, पपाया आहे, शेवगा आहे, हादगा आहे. वेगवेगळ्या जातीची या ठिकाणी झाडं आम्ही लावून ठेवलेली आहे. कमी जागेमध्ये आपल्याला आवश्यक असणाऱ्या थोड्या थोड्या गोष्टी या ठिकाणाहून उपलब्ध व्हाव्यात आणि त्या चांगल्या पद्धतीने पिकवलेल्या असाव्यात, हा खरा त्यामागचा हेतू आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना आग्रहाने विनंती करील की आपण देखील अगदी थोड्या जागेत का होईना पण हा बहुपीक बहुस्तरीय शाश्वत नैसर्गिक शेतीचा प्रयोग जरूर करून बघावा. त्यातून मिळणारा आनंद हा एक निराळाच त्या ठिकाणी असतो. छोट्या छोट्या गोष्टी थोड्या थोड्या जागा लागतात. गवती चहा आहे, हादगा आहे, फणस आहे, अशी बहुसंख्य प्रकारची झाडं ही त्या ठिकाणी आहेत. एक गोष्ट इथे फक्त की कोणती झाडी झाडं कोणाला पोषक आहेत, त्यांचा कालावधी, या गोष्टी आपल्याला थोडा तपासून घ्यावं लागतं, थोडा अभ्यास करून आणि ते करावं लागतं. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण देखील असा प्रयोग करावा. कमी खर्चामध्ये आपल्या गरजा भागतात, आणखी विषमुक्त शेतीही करता येते. धन्यवाद.